आज मसळ घेऊनच जातो. नातवाला लई दूध खावाटालय. इथं जरा स्वस्त भेटतात म्हशी. अरे अरे बा, मसळ घ्यायची रे.
व्यापारी आले तर पप्पा दरवर्षी म्हणाले तू येड्याला काय कळत नाही कळत नाही. आज म्हैस बापाला दुप्पट पैशाने कमवून दाखवतो. अयोध्या व्यापारी आले तर. नमस्कार नमस्कार बाबा श्री नमस्कार.
नमस्कार
काय घ्यायचे काय?
तात्याला एक मसळ दाव चांगली.
बघा कशी आहे, गावरान आहे. हा, दुधावाली आहे, पाच लिटर दूध देते एका टायमाला.
गावडा नाही. बर,
हा, काही करा काहीच करीत नाही, शांत म्हैस आहे.
पन्नासला सोडालास का?
काय बापा मला काट्या खाईन पन्नासला म्हणल्या, पंचवीसला सांगितलं, पंचवीसला गावरान माल आहे.
पन्नास हजाराला. हा, पंचवीस ला.
हा, पंचवीसला घ्यायचे असले घ्या, नाही तर घेऊ नका.
अरे मी पन्नास ला मागालो, पन्नास.
द्यायचे तर पंचवीसच द्या मला, दुप्पट पाहिजे मला, दुप्पट.
आईला काय पुन्हा बोलायचं नाही म्हणलं होतं मी.
हा, अजिबात नाही, अजिबात बोलत नाही बाबा श्री. कसा माल आहे बघा तुम्ही, घेऊन बघा. हा, गावरान आहे गावरान.
बर बर, जाऊ द्या जाऊ द्या. बर,
हा राईट, पंचवीस
पुन्हा फिरू नको.
पंचवीस. हा हा, घेऊन जा, चला घेऊन जा, थांबू नका, चला.
ए बँक आहे, रिझर्व्ह बँक म्हणतात. थांबत नाही रे.
बापाला तर
दुधाला चांगले आहे का?
दुधाला नंबर काय? थांब थांब थांब.
अरे बापू, याला तर खासच नाही की. हले हले आयो, हले हले दिला मला पन्नास हजाराला. थांब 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 थांब.